काही चालू आता पवनीला आम्ही संत्याला नेलाय. जय श्रीराम मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता चाललो आम्ही पवनीला, तर संत्या रायबल पण न्यायचे. चला काही चाललो आता फरशेवर नेलं त्यांना पवनीला, तर आता चाललोय.
लाईक करा, युट्यूब करा ना, काय नाही पुढे चालले बघू शकता ना, तिकडे पाणी पडतंय का बघा. चला तिकडे बघा कसं म्हणतात हे पावसाळा पावसाळा.
तर काही धन्यवाद, तुम्ही 3K माझे कंप्लीट केले त्याबद्दल धन्यवाद. आणि असं तुमचं प्रेम असू द्या आणि कायमस्वरूपी असंच असू द्या. हॅलो गाईज, पोचलोय आता पवनी त्याला.
बैल काढला वाटतं.
तर गाईज फिटनेस बघा कसले. काहीच पहिले रायबाला नेतात. काहीच खूप मस्ती करतोय आज रायबा, फेरं पण नाहीत म्हणून एवढी मस्ती करतोय.
मला
यांना बैल बोला ना. नाही फिरल तो मागे.
कसं बघतोय
भावाकडे.
तर काहीच मथुर.
तर काही झाली आता संत्याची बारी.
What a king. पप्पा रक्त आले.
याला ये. अरे आता तर ये. काय संत्या
चप्पल गेली खाली.
उषा वड, उषा वड. संत्या, संत्या, उषा वड वड, उषा वड वड वड.
हा दादा बरोबर.
आई संत्या, संत्या, आई उषा
शेपात अशी पालताय शिपटावर.
वड वड उषा वड. बास बास, वडू नको आता, वडू नको. थांब थांब, धारत राहू दे, वडू नको रे उषा. उषा आई. हे अण्णा वड, खाली वड, वड वड. आई संत्या, आई संत्या, आई. हे अण्णा धारत राहू दे, थांब, धारत धारत राहू दे.
ए जाईल मग चार तिकडे नाही तुझो.
नाही जाणार, येऊ नाही जाणार.
नाही जाणार, कसं नाही जाणार? ए तिकडे जाईल तो का मग चार येऊ दे, बाहेर निघू दे.
ए नंतर टाकू पण, काढ बाहेर.
बाहेर निघू त्याला. नको.
हे नको ये अण्णा, बाहेर काढ, ये बाहेर काढ ना. ये ए थांबू दे अण्णा थोडा.
तिकडे जाईल तू मागं, तू परत येऊ दे, मेरा बाहेर येऊ दे. नदी.